नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. श्री खंडोबाचे नवरात्र. नमो मल्हारी देवाय भक्तानाम प्रेमदायिने म्हाळसापती नमस्तुभ्यम मैरालाय नमो नमः. मल्हारी जगन्नाथाय त्रिपुरारी जगद्गुरु मणिघ्नम म्हाळसाकांतम वंदे अस्मत् कुलदैवतम. महाराष्ट्रात खंडोबा आणि कर्नाटकात मैलार या नावाने ओळखला जाणारा हा लोकदेव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अनुबंधाचे एक प्रकट प्रतीक आहे. मल्हारी मार्तंड भैरव हे त्यांचे संस्कृत नाव. या देवतेची लोकप्रियता एवढी व्यापक आहे की धनगर रामोशापासून देशस्थ ब्राह्मणांपर्यंत समाजाच्या सर्व थरात त्यांची उपासना प्रचलित आहे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. हा खरा षड्रासोत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्टी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवांपुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवणा व झेंडूची फुले फार प्रिय म्हणून ती आठवणीने वाहतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा म्हणजेच हळदीची पूड फार महत्त्वाची आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्टी या दिवशी ठोंबरा, जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घातलेले कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याची पाने, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणत उचलतात. नंतर दिवटी बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. खंडोबाला नवस बोलणे व फेडणे याला महत्त्व आहे. मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजेच ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे, पाण्याच्या कावडी घालणे, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणवणे यालाच जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, तळी भरणे उचलणे, दही भाताची पूजा देवास बांधणे, पुरणवरण व रोडग्याचा नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळी यांना भोजन घालणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, खोबरे भंडारा उधळणे, देवाच्या मूर्ती विकणे. श्री खंडोबारायाची 5 प्रतीके. लिंग हे स्वयंभू, अचल, अगर घडीव असते. तांदळा ही एक प्रकारची चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. मुखवटे हे कापडी किंवा पिठली असतात. मूर्ती या उभ्या, बैठ्या, घोड्यावर तर काही धातूंच्या किंवा दगडाच्याही आढळतात. टाक घरात पूजेसाठी सोन्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा. रविवार हा खंडोबाचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्टी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानुबाई यांचा विवाह झाला अशी श्रद्धा आहे. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लांचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील खंडोबा भक्तांची श्रद्धा आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील 12 प्रसिद्ध स्थाने. महाराष्ट्रामध्ये जेजुरी, निमगाव, पाली, माळेगाव, सातारे, शेंगूड, नळदुर्ग, वाटंबरे आणि कर्नाटकमध्ये मैलारपूर, मंगसुळी, मैलरलिंग, देवरगुड्डू, मणिमल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. श्री खंडोबाची आरती. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी. जय देव जय देव पंचानन हयवाहन सुरभूषित निळा, खंडामंडित दंडित दानव अवलीळा, मणिमल्ल मर्दुनिया जो धूसर पिवळा, हिरे कंकण बाशिंगे सुमनांच्या माळा, जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी जय देव जय देव. सुरवर सौवर वरदे मजलामी देवा नाना नामे गाईन ही तुमची सेवा. अघटित गुण गावया वाटतसे हेवा फणीवर शिणला किती नरपामर केवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी जय देव जय देव. रघुवीर स्मरणी शंकर हृदयी निवाला तो हा मल्लांतक अवतार झाला. या लागी आवडे भाववर्णीला रामी रामदासा जीवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी जय देव जय देव. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी जय देव जय देव. धन्यवाद.